नमस्कार, Leena's Food मराठीमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुम्हाला मसाला इडली करून दाखवणार आहे. कधीकधी आपल्याला चटणी किंवा सांबर करायला वेळ नसतो, तसेच वाढदिवसाची पार्टी किंवा आपली भिशीची पार्टी असेल तेव्हा नाश्त्याचा मेनू काय करावा असा प्रश्न पडला असेल तर त्याच्यासाठी मसाला इडली हा परफेक्ट ऑप्शन आहे. जर तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली तर Leena's Food मराठीला सबस्क्राईब करा, व्हिडिओच्या खाली लाईकचं बटन आहे ते दाबा आणि हो, बाजूची घंटी पण दाबा, म्हणजे मी नवीन रेसिपी अपलोड केली की तुम्हाला लगेच पाहता येईल. मसाला इडली करण्यासाठी लागणारं साहित्य आहे इडलीचे आंबवून तयार केलेले पीठ, तेल, 2 टेबलस्पून हरभरा डाळ घेतलेली होती, डाळ 2 तास भिजवून घेतलेली आहे. 1 चमचा उडीद डाळ घेऊन तीसुद्धा 2 तास भिजवून घेतलेली आहे. पाव चमचा हिंग, पाव चमचा मोहरी, मीठ चवीनुसार, बारीक चिरलेली कोथिंबीर, ताजी कढीपत्त्याची पाने चिरून घेतलेली आहेत. 1 इंच आले साल काढून बारीक चिरून घेतलेले आहेत. 4 हिरव्या मिरचीचे तुकडे. कोथिंबीर, आलं आणि मिरची पाणी न घालता वाटून घेऊया. एका भांड्यामध्ये एक मोठा चमचा तेल घालूया. तेल गरम झाल्यावर मोहरी घालूया. मोहरी तडतडल्यानंतर हिंग घालूया. थोडी चिरून घेतलेली कढीपत्त्याचे पाने घालूया. तेल जर जास्त गरम झालं तर गॅस बंद करायचा आहे. तेल जर जास्त गरम झालं तर फोडणी करपेल. फोडणी देऊन झाल्यानंतर पूर्ण थंड करून घ्यायचे आहे आणि मगच पिठामध्ये घालायचे आहे. इडलीच्या आंबून घेतलेल्या पिठामध्ये हरभरा डाळ घालूया. डाळीतील पाणी काढून टाकायचं आहे. उडदाची डाळ घालूया. मिरची, आलं, कोथिंबीरची पेस्ट, बारीक चिरून घेतलेली कढीपत्त्याची पाने, चवीनुसार मीठ आणि थंड करून घेतलेली फोडणी घालूया. आता आपण हे हलक्या हाताने पळीच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. मसाला इडली करण्यासाठी पीठ तयार झालेलं आहे. इडलीच्या साच्याला व्यवस्थित तेल लावून घेऊया. तेल लावून झाल्यानंतर पीठ इडलीच्या साच्यात ओतूया. या इडल्या आणखीन छान दिसाव्यात म्हणून तुम्ही या पद्धतीने वरून अशा कुठेतरी हरभरा डाळ, उडीद डाळ आणि कढीपत्ता घालू शकता. इडलीच्या भांड्यात मी अगोदरच पाणी उकळायला ठेवलेलं होतं. आता इडली उकडायला ठेवूया.
झाकण ठेवून गॅसच्या मध्यम आचेवर इडली 15 मिनिटे शिजवून घेऊया. 15 मिनिटे झालेली आहेत, झाकण काढूया. तुम्ही पाहू शकताय इडली कशी टम्म फुगलेली आहे. गॅस बंद करूया. इडलीचं भांडं थोडं थंड झाल्यानंतर या इडल्या काढून घ्यायच्या आहेत. या पिठात हरभरा डाळ, उडीद डाळ, मिरची, आलं, कोथिंबीर घातल्यामुळे इडलीला रंग खूप छान आलेला आहे आणि घातलेल्या या साहित्यामुळे इडलीचा स्वाद आणखीनच वाढलेला आहे. ही इडली खाताना चटणी किंवा सांबर दिले नाही तरी चालते, कारण अशीच नुसती गरम गरम इडली खायला खूप भारी वाटते.
मसाला इडली खूप छान झालेली आहे, तुम्ही नक्की करून बघा. मला आशा आहे आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.